25 सप्टेंबर रोजी ANJANGAON SURJI येथे संतोष बांगर हे ANJANGAON SURJI येथील मठामध्ये दर्शनाकरिता कुटुंबासहित आले असता तेव्हा अंजनगावच्या शिवसैनिकांनी त्यांच्या गाडीवर हल्ला चढविला. तेव्हा अंजनगाव पोलीस स्टेशनला शिंदे गटांनी तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी एकूण 10 आरोपींना अटक केली. अंजनगाव सत्र न्यायालय यांनी 10 आरोपींना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तेव्हा अंजनगाव सत्र न्यायालयाच्या बाहेर जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. पोलीस ताफा मोठ्या प्रमाणात तसेच अमरावती जिल्ह्यातील शिवसैनिक न्यायालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तेव्हा नागरिकांची अशी चर्चा होती की ठाकरे साहेबांच्या समर्थनात आहे.
353 लावलं होतं की शासकीय कामात अडथळा केला म्हणून. आमदारांनी स्वतः रिपोर्ट दिलेला नाही, त्यांच्या गार्डनी रिपोर्ट दिलेला आहे. त्यांचं आता म्हणणं असं आहे की जीवाने मारण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि म्हणून मग त्याच्यात 307 ॲड केलं त्यांनी, है ना. 307 ॲड केल्यामुळे तो गुन्हा जो आहे तो सेशन ट्रायबल झाला. आज पोलिसांनी काय केलं की हे जे आरोपी सरेंडर झाले यांना आधी प्रॉमिस केलं होतं की आम्ही 353च लावू. आता जे काही प्रेशर आहे किंवा जे काही टॅक्टिस ॲक्टिस आहेत है ना, त्यात 307 दाखल केला. आज PCR मागितला आरोपींचा. त्या PCR मध्ये त्यांनी सांगितलं की बा यांनी जीवाने मारण्याचा प्रयत्न केला आमदारांनी आणि म्हणून मग यांचा PCR पाहिजे. तर आता कोर्टाला PCR देणं 307 असल्यामुळे क्रम प्राप्त ठरते. 1 किंवा 2 दिवसाचा व्हॉटेवर जे काही राहतील. फरकुंडे साहेब आणि सगळी मंडळी जी आहे त्यांनी ते वेल कॉन्टेस्ट केलेलं आहे. ऑर्डर सध्या अवेटिंगमध्ये आहे. ठीक आहे ना. आणखी काही प्रश्न आहे?
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.